आमच्याकडे 85 वर्ष वारी केलेला एक म्हातारा. पंढरीची वारी आली. पाच मुलं होते. मुलांना सांगितलं, पोरांनो, मला वारीला जायचं आहे. मुलं म्हणले, बाबा, तुमचं वय खूप झालं, 85 वर्ष, आता या वर्षी वारीला जाऊ नका, आता तुम्ही आराम करा, तुम्हाला चालता येत नाही, पाणी आहे, ऊन आहे, वारा आहे, सगळे तिकडे जाऊन तुम्हाला त्रास होईल, एवढं आता इथून पुढे तुम्ही वारीला जाऊ नका. म्हातारा म्हणलं, पोरांनो, माझे पाय चालतात अजून, जाऊ द्या एवढं वर्ष मला. म्हातारा जिद्दीला लागलं, ऐकलं नाही मुलांचं. पाच मुलं एकत्र आले आणि एका एका मुलाने 5-5 हजार रुपये जमा केले. बाबा, तुम्ही वारीला चालले ना, हे पैसे तुमच्याकडे ठेवा. पाच मुलाने 5-5 हजार मिळून 25,000 रुपये बाबाकडे दिले. बाबाने आपलं गाव सोडलं आणि आळंदीला गेले. इंद्रायणीमध्ये स्नान केलं आणि स्नान करताना बाबाला आठवलं, मी स्नान करायला गेलो, माझ्या खिशामध्ये पैसे होते, कोणी पैसे काढले तर नाही. म्हणून बाबा इंद्रायणीतून पटकन वर आले, खिशात हात घातला, खिशातले पैसे काढले आणि मोजायला लागले. तेवढ्यात चोराचं लक्ष गेलं, अरे, बाबाकडे तर खूप पैसा आहे आणि एवढ्या बाबाचे पैसे जर मी पूर्ण वारीत चोरले तर माझी वारी सफल होऊन जाईल. पण पैसे जर मी असे चोरायला गेलो आणि कोणी जर पाहिलं तर मार खावं लागेल. मग आता पैसे आपण युक्तीनं चोरू. युक्ती काय करायची? तर चोर दुकानावरती गेला, 10 रुपयाची खोटी माळ घेतली, कपाळाला खोटा गंध लावला आणि बाबाजीकडे गेला. बाबा, जय हरी. बाबा म्हणजे, हरी. कोणी? कोणी नाही बाबा, मी पण वारकरी. कशा करता आला? बाबा, मलाही पंढरपूरला जायचंय. अरे, तुला पंढरपूरला जायचं, मग मी काय करू? काही नाही बाबा, मला असं वाटतं मी तुमच्या सोबत पंढरपूरला जावं आणि तुमची सेवा करावी. आता याला सेवा करायची होती का मेवा खायचा होता? हो, याला खायचा होता मेवा. पण याने बाबाच्या सेवेचं नाव घेतलं. बाबा म्हणे, ठीक आहे बाबा, चाल. आता आळंदीवरून वारी निघाली आणि पुण्याला मुक्कामाला गेली. वारीचा नियम आहे, वारी जिथे थांबते तिथे हरिपाठ, कीर्तन व्हावं आणि मग भोजन व्हावं. हरिपाठ झाला, कीर्तन झालं, भोजन झालं आणि बाबा आराम करायला गेले. हे पण बाबाच्या मागे गेलं, यानं बाबाचे हातपाय दाबले आणि बाबा लगेच झोपी गेले. जसे बाबा झोपी गेले, यानं याचा उद्योग सुरू केला. बाबाच्या खिशात पैसे पाहिले, सापडले नाही. बाबाच्या सगळ्या पिशव्या झामाले, सापडलेच नाही. मग बाबाचा फेटा काढून पाहिला, बघ, त्याला वाटलं बाबाने फेट्यात ठेवले असेल, फेट्यातही सापडले नाही. बाबाचं सगळं अंथरूण उलट पालट केलं, पण त्याला काही पैसे सापडले नाही. कटाळून कटाळून तेही झोपलं. पहाटे 3 वाजता उठलं आणि बाहेर गेलं. बाहेरून आलं तर बाबा उठून बसले. बाबा अंथरुणावरच पैसे मोजत होते.
हे म्हणे, गड्या, मी रात्रभर पैसे जमवले, मला सापडले नाही आणि हे बाबा अंथरुणावर बसल्या बसल्या पैसे मोजू लागलं. भानगड काय? पण जाऊ द्या, इथे मला पैसे सापडले नाही, पण पुढच्या मुक्कामाला बाबाचे पैसे मी नक्की चोरल्याशिवाय राहणार नाही. पुण्यावरून वारी निघाली, सासवडला वारी मुक्कामाला गेली. संध्याकाळी हरिपाठ झाला, कीर्तन झालं, दोघं झोपायला गेले. यानं बाबाची सेवा केली, हातपाय दाबले, फक्त काय म्हणतात त्याला, नरडं नाही दाबलं. हातपाय दाबले, बाबा झोपी गेले. आणि बाबा झोपल्याच्या नंतर याने याचा उद्योग सुरू केला, पैसे झांबलायचा. बाबाच्या खिशात पाहिले, सापडले नाही. फेट्यात पाहिले, सापडले नाही. अंथरुणात पाहिले, सापडले नाही. सगळ्या पिशव्यांमध्ये पाहिले, सापडले नाही. शेवटी कटाळून पुन्हा झोपलं. पहाटे उठून बाहेर गेलं, बाहेरून आलं, बाबा पुन्हा अंथरुणावर बसून पैसे मोजत होते. हे म्हणे, बाबा नेमकं वारकरी का भूत आहे? मी रात्रभर पैसे थांबवतो, मला सापडत नाही आणि मी बाहेर गेल्याच्या नंतर बाबा अंथरुणावरच बसून पैसे मोजतात, भानगड काय? पण तो म्हणला, मी पण अट्टल चोर आहे, पंढरपूर पर्यंत जाईपर्यंत मी बाबाचे पैसे चोरल्याशिवाय राहणार नाही. धर मुक्काम धर कोस करत करत वारी वाखरीपर्यंत गेली. रोज पैसे झांबलायचं, याला पैसे सापडतच नव्हते आणि रोज बाबा अंथरुणावर बसले बसले पैसे मोजत होते. संतांच्या संगतीमध्ये राहिला, मनाचं परिवर्तन झालं, संतांचे वाक्य कानावरती पडले, भजन कानावरती पडलं. संसार दुःखमूळ चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्र आणि दिवस तळमळ. हे सगळे ज्या वेळेला संतांचे वाक्य कानावर पडले, मनाचं परिवर्तन झालं. जो चोर चोरी करण्याकरता आला होता, त्याचा चोरी करण्याचा विचारच बदलला. आता मला चोरी करायची नाही. हे सगळे जण आपला उद्धार करण्याकरता भगवंताकडे जात आहे, मलाही माझा उद्धार करून घ्यायचा आहे. एवढ्या दिवस संतांच्या संगतीत राहिलो, ही खोटी माळ जी गळ्यामध्ये घातली, आता ही खोटी माळ घालताना खोटी होती, पण आता हिला खोटी होऊ देणार नाही. आणि माझं तुम्हाला विनंती मायबापांनो, आपण सुद्धा तुळशीची एक पवित्र माळ आपल्या गळ्यामध्ये धारण करा. हो, बघा, या तुळशीचं पावित्र्य एवढं आहे. एक वेळेला अकबर आणि बिरबल दोघं सोबत निघाले बरं का बाबा. आणि दुर्दैव आहे असं की आपल्याला अकबर शिकवला गेला. हो. अकबर हा एवढा आपल्या धर्माच्या विषयी चांगला नव्हता. मला काही कोणा धर्माला नाव ठेवायचं नाहीये, पण मला माझ्या धर्माचं अस्तित्व सांगायचं आहे. अकबर आणि बिरबल दोघ जण सोबत फिरायला निघाले आणि फिरायला जाता जाता बिरबलानं तुळशीचं झाड पाहिलं आणि तुळशीच्या झाडापाशी जाऊन बिरबलानं तुळशीच्या झाडाला नमस्कार केला, प्रणाम केला, प्रदक्षिणा घातली आणि वंदन केलं, नतमस्तक झाला. आणि अकबरानं बिरबलाला विचारलं की अरे अरे, तूने किसको हाथ जोड़ा? बिरबल म्हणे, हुजूर, ये हमारी माता है. अकबर म्हणे, अरे तुम हिंदू ऐसे कैसे रे? किसी को भी माता मानते, किसी को भी पिता मानते.
बिरबल म्हणलं, हुजूर, आप माने क्या ना माने, लेकिन ये जो तुलसी का पेड़ है, हमारी माता है. अकबराला राग आला, पुढे गेला आणि त्या तुळशीच्या झाडाला घेतलं, खसकन उपटून टाकलं. आता तुळशीच्या झाडाचे मुळं वर असतात, ते पटकन उपटलं गेलं, पटकन फेकून दिलं. आणि मग अकबरानं बिरबलाला सांगितलं, देख रे, अरे तेरे माँ को उखाड के फेक दिया. आता माझी हिंदी थोडी जरा बरोबर नाही बरं. माझी हिंदी कशी आहे? इधर सी एसटी आई, उधर सी एसटी गई, एसटी चली गई, मी खालीच राहून गेलो. अशी माझी हिंदी, म्हणून थोडस तुम्ही समजून घ्या. बिरबल म्हणे, क्या रे, अरे ऐसे कैसे तुम्हारी माता एक झटके में उखाड़ के फेक दिया? हो, बिरबलाला राग आला, अरे आमची पवित्र अशी तुळशीची ही माता, हिला अकबराने उपटून फेकलं, पण याला धडा शिकवीन. हो, याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि दोघ जण पुढे गेले, लांब अंतरावर चालत गेले. पुन्हा बिरबल एका झाडाच्या समोर गेला आणि हात नतमस्तक झाला, हात जोडला, त्या झाडाला प्रदक्षिणा घातली आणि त्या झाडाच्या पाया पडला. बिरबल बोले, क्या रे, पहले तो तेरी माँ को उखाड़ के फेंक दिया, अब किसके पैर गिर रहा है? बोले, हुजूर, ये मेरा बाप है. आणि बाप कोण होता माहितीये का? आग्याचं झाड, आग्याचं. अकबर म्हणे, तेरे माँ को तो उखाड़ के फेंक दिया, अरे अब तेरे बाप को भी नहीं छोडूंगा. जसा गेला राग राग, पण त्या आग्याच्या झाडाच्या मुळ्या खोल असतात, हो, ते पटकन उपटत नाही. हिसके मारले, हिसके मारले, तोपर्यंत सगळ्या अंगावर खाजूच खाजू, माकडासारखं इकून खाजो, तिकून खाजो. आणि मग अकबराला बिरबलाला म्हणला, क्या रे, अरे तेरी माँ तो बहुत गरीब थी, लेकिन तेरा बाप तो बहुत डेंजर है रे. बिरबल म्हणे, हुजूर, हमारा बाप ऐसा ही है. जब जब हमारे धर्म पे ग्लानि आती है, तब तब हमारा बाप आता है. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.
धर्म रक्षवया अवतार घेसी, धर्म रक्षवया अवतार घेसी. अवतार घेसी, धर्म रक्षवया अवतार घेसी. आपुल्या पालिसी भक्त जना, आपुल्या पालिसी भक्त जना, अमृतीसाठी कष्ट सोसियेले, अमृतीसाठी कष्ट सोसियेले.
आपुल्या पालिसी भक्त जना, आपुल्या परीसी भक्ती केला, अमृतीसाठी गर्भ कोशिया, अमृतीसाठी गर्भ कोशिया.
धर्म रक्षावया अवतार घेसी. ज्या ज्या वेळेला या धर्मावर संकट येतं, त्या त्या वेळेला माझा पांडुरंग परमात्मा अवतार घेतो. बिरबलानं अकबरला सांगितलं, हुजूर, हमारा बाप ऐसा ही है. अकबर म्हणला, अरे तेरे बाप का गुस्सा कब ठंडा होगा? हो. आणि मग बिरबलानं सांगितलं, अरे जब मेरे माँ के सामने जाके तुम ये नाक रगड़ेंगे, तब मेरे बाप का गुस्सा ठंडा होगा. अकबर म्हणला, मैं कुछ भी करने को तयार है. आणि मग बिरबला सोबत गेला, तुळशीच्या झाडाच्या समोर जाऊन 21 वेळेस नाक रगडलं. मग बिरबलानं तुळशी मातेचे पानं तोडले आणि त्याच्या अंगाला लावले. तेव्हा त्याचं अंग शांत झालं. मला तुळशीचं महत्व सांगायचं आहे. चोरानं सांगितलं, खोटी तुळशीची माळ गळ्यात घातली होती. ज्या वेळेला गळ्यात घातली त्यावेळेला भाव नव्हता, पण संतांच्या संगतीत राहिलो, आता भाव दृढ झाला, भाव पक्का झाला. आता गळ्यातली माळ काढणार नाही, कपाळाचा गंध मिटू देणार नाही. तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा.
हृदय कळवळा वैष्णवाचा, हृदय कळवळा वैष्णवाचा.
हृदय कळवळा वैष्णवाचा, हृदय कळवळा वैष्णवाचा.
तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवाचा, हृदय कळवळा वैष्णवाचा.
तुळशी माळ गळा, गोपीचंद टिळा, तुळशी माळ गळा, गोपीचंद टिळा,
हृदय कळवळा
वैष्णवाचा, हृदय कळवळा वैष्णवाचा.
तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवाचा. आता तुळशीची माळ गळ्यातून काढणार नाही, पण ही तुळशीची माळ जोपर्यंत गळ्यात राहील तोपर्यंत एक प्रश्न मला सतवत राहील. ज्या बाबाचे पैसे चोरायला मी आलो होतो त्या बाबाचे पैसे मी पंढरपूर पर्यंत शोधले, मला सापडले नाही. आणि रोज बाबा सकाळी उठले उठले मोजत होते. आणि मग बाबाकडे गेला, बाबा तुमच्या पाया पडतो, मी काही वारकरी नव्हतो. बाबा म्हणे, मला माहित होतं तू वारकरी नव्हता, बाबा, मी तुमचे पैसे चोरा करता आलो होतो. हो, मला माहित होतं. मी पुण्यापासून तर पंढरपूर पर्यंत, वाखरीपर्यंत तुमचे पैसे शोधले. मला रात्रभर थांबलो नाही, तुमचे पैसे सापडले नाही. आणि तुम्ही सकाळी उठल्या उठल्या बाबा अंथरुणावर पैसे मोजत होते. बाबा, मला आता तुमचे पैसे चोरायचे नाही. माझं मन शुद्ध झालं. आता माझं मन भगवंताकडे लागलं. आता माझा आयुष्याचा नाश होणार नाही हे मला कळालं. म्हणून बाबा, मला आता इथून पुढे भगवंताचं भजन करायचं आहे. पण मला फक्त एवढंच उत्तर द्या, मी रोज पैसे थांबलत होतो, तुमचे पैसे मला सापडत नव्हते, तुम्ही उठल्या उठल्या अंथरुणावर पैसे मोजत होते. बाबा, फक्त एवढंच सांगा, तुम्ही रोज तुमचे पैसे ठेवत कुठं होते? बाबा म्हणे, सोपं आहे. तू मला ओळखत नव्हता, मी तुला ओळखत नव्हतो. तू माझी सेवा करायला आला, मला तेव्हाच संशय आला. मग मी ज्या दिवशी ज्या ठिकाणी आपला मुक्काम पडायचा, तू अंथरून टाकायचा, मी अंथरून टाकायचो, मी तुझी नजर चुकवायचो, माझे पैसे काढायचो, तुझ्या उशा खाली घालून द्यायचो. आणि तू कुठं थांबलत होता? आपण नाही कुठं थांबलतो. हो, यानं घर बांधलं ना, पहा ना त्याचं घर कसं आहे. अरे आपण बी बांधा ना, दुसऱ्याचं पाहून चालत नाही. हो, तुझं आहे तुझं पाशी, परी तो जागा भुललासी.